पूरोगामी विद्यालय Asra येथे इंग्लिश लँग्वेज क्लबची स्थापना. इंग्रजी ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे. तसेच स्पर्धेत टिकून राहण्याकरिता पूरोगामी विद्यालय Asra येथे इंग्लिश लँग्वेज क्लबची स्थापना दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. या क्लबचे अध्यक्ष म्हणून एस डब्ल्यू विल्लेकर मुख्याध्यापिका, उपाध्यक्ष यू बी राठोड, सचिव एस एम गांजरे, सदस्य जी डी उईके या प्रसंगी उपस्थित होते. संपूर्ण शाळेमधून क्लबचे मेंबर म्हणून वीस विद्यार्थ्यांना निवडण्यात आले. या प्रसंगी एस एम गांजरे सरांनी वर्षभर घेण्यात येणाऱ्या उपक्रमाविषयी माहिती दिली. तसेच या वीस विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करून संपूर्ण शाळेमध्ये इंग्रजी विषयाची भीती विद्यार्थ्यांच्या मनातून काढून त्यांना पुढील स्पर्धेसाठी सक्षम बनवणे हा उद्देश बोलून दाखवला. तसेच यू बी राठोड यांनी आपल्या भाषणातून आजच्या काळात विद्यार्थ्यांना इंग्रजी बोलणे व त्याचे महत्त्व उदाहरणे घेऊ देऊन पटवून दिले व विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयाकडे सकारात्मक दृष्टीने बघणे महत्त्वाचे आहे असे सांगितले. आपल्या अध्यक्षीय भाषणात शाळेच्या मुख्याध्यापिका एस डब्ल्यू विल्लेकर मॅडम यांनी या क्लबच्या स्थापनेबद्दल एस एम गांजरे व यू बी राठोड यांचे अभिनंदन केले व संपूर्ण उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार विद्यार्थ्यांसाठी अशा क्लबचे निर्माण होणे गरजेचे आहे असे त्या म्हणाल्या. या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांनी हा उपक्रम यशस्वीरित्या राबवणार अशी शपथ घेतली.